टॉप 10 न्यूज नंतर एक महत्त्वाची बातमी पाहूयात. सिंधुदुर्गमध्ये Mahayutiच्या दिशेनं पहिलं पाऊल पडलेलं आहे. Nitesh Rane आणि Deepak Kesarkar यांच्यामध्ये बैठक झालेली आहे. भाजपच्या ओरोस इथल्या कार्यालयात ही बैठक झालेली आहे. गेल्याच आठवड्यामध्ये राणेंकडून शिंदेसोबत युती तोडण्याचा इशारा दिलेला गेलेला होता आणि त्या पार्श्वभूमीवरती ही बैठक अतिशय महत्त्वाची आहे. सिंधुदुर्गमध्ये Mahayutiच्या दिशेनं पहिलं पाऊल पडलेलं आहे. Nitesh Rane आणि Deepak Kesarkar यांच्यात बैठक झाली आहे. भाजपच्या ओरोस इथल्या कार्यालयात बैठक झालेली आहे. गेल्याच आठवड्यामध्ये राणेंकडून शिंदेसोबत युती तोडण्याचा इशारा दिला गेलेला होता, कारण ठाकरेंसोबत युती करण्याचे संकेत या ठिकाणी मिळू लागलेले होते आणि त्यामुळेच राणेंनी या संदर्भात सूतोवाच केलेलं होतं. एकला चलोरेचा नारा दिला जाईल अशी एक भूमिका नारायण राणे यांनी मांडलेली होती आणि त्या पार्श्वभूमीवरती Nitesh Rane आणि Deepak Kesarkar यांच्यातली ही महत्त्वाची बैठक भाजपच्या ओरोस इथल्या कार्यालयात झालेली आहे, ज्यानुसार आता Mahayutiच्या दिशेनं हे पहिलं पाऊल मानलं जात आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होऊ घातलेल्या नगरपंचायत नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती ही अतिशय महत्त्वाची बैठक आहे. Nitesh Rane आणि Deepak Kesarkar यांच्यामध्ये ही बैठक झालेली आहे. ओरोस इथल्या कार्यालयात भाजपच्या ही बैठक घेण्यात आलेली आहे. गेल्याच आठवड्यात खरं तर माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी एक इशारा दिलेला होता आणि त्या पार्श्वभूमीवरती ही बैठक महत्त्वाची आहे. गुरुप्रसाद दळवी आमचे प्रतिनिधी या बैठकीसंदर्भातली माहिती देतात. गुरुप्रसाद, सिंधुदुर्गमध्ये Mahayutiच्या दिशेनं हे पहिलं पाऊल म्हणायचं का, कारण दोघांमध्येही बैठक झाली आणि जे काही ठाकरे गटाच्या भेटीगाठींमुळे जी एक दरी निर्माण होत होती ती आता मिटण्यास सुरुवात झाल्याचं म्हणायचं?
तृप्ती, नक्कीच मी त्यावेळी 2 दिवसापूर्वी मी असं सांगितलं होतं की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील समीकरणं आहेत ती काही वेगळीच आहेत. खरं तर बघायचं झालं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात होऊ घातलेल्या नगरपंचायत नगर परिषद निवडणुका या Mahayutiमधूनच लढविल्या जाव्यात असे मत केंद्रीय माजी मंत्री केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी काही दिवसापूर्वीच पत्रकार परिषद व्यक्त केल्यानंतर या संदर्भात सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेगवान घडामोडी घडू लागल्या आहेत. त्यातच कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये ठाकरे व शिंदेंची शिवसेना शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येण्याबाबत देखील चर्चा सुरू असतानाच आज जिल्हा भाजपच्या ओरोस येथील कार्यालयात शिंदे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री व आमदार Deepak Kesarkar, Sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री Nitesh Rane व माजी आमदार प्रमोद जठार, भाजपचे जिल्हा अध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष सावंत, मनीष दळवी यांच्यासहित प्रमुख नेत्यांची Mahayuti संदर्भात चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली असल्याचे याबाबतचे फोटो NDTV Marathi याच्या हाती लागले असून या बैठकीमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात Mahayutiच्या दृष्टीने पहिले पाऊल पडल्याचे बोलले जाते. त्यामुळे या बैठकीत काय निर्णय झाला याबाबत तपशील अद्याप स्पष्ट झालेला नसला तरी Mahayutiच्या दिशेने सिंधुदुर्ग जिल्ह्यात वाटचाल सुरू झाली असल्याची चर्चा सुरू आहे. त्यातच पालकमंत्री Nitesh Rane यांच्यासहित प्रमुख पदाधिकारी व शिंदे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री Deepak Kesarkar हे देखील भाजपच्या कार्यालयात एकत्र आल्याने आता या बैठकीमध्ये.
नक्कीच नक्कीच, दोन्ही महत्त्वाचे नेते या बैठकीमध्ये उपस्थित होते, त्यामुळे चर्चा काय झाली हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद गुरुप्रसाद या संपूर्ण माहितीकरता.